नमस्कार, संगीताज रेसिपीमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण झणझणीत चमचमीत खास खानदेश खानदेशी पदार्थ बनवत आहोत, ते म्हणजे khandesh special shev bhaji. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. त्यासाठी मी एक वाटी शेव घेतले आहे, खोबऱ्याचे काप करून घेतले आहे, एक मोठा कांदा चिरून घेतला आहे, आलं लसूण पेस्ट, कोथिंबीर, कांदा लसूण मसाला, लाल तिखट, धणेपूड, चवीनुसार मीठ, पाव चमचा हळद आणि जिरे. आता आपण कांदा आणि खोबरं भाजून घेऊया. मसाला तयार करण्यासाठी सगळ्यात अगोदर मी इथे कांदा तव्यावर घालते. कांदा आपल्याला छान परतवून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडंसं तेल घालते म्हणजे कांदा लवकर भाजला जाईल. यामध्ये तुम्ही अख्खे धणे आणि मिरचीसुद्धा घालू शकता, ते पण भाजू शकता. पण मी ऑलरेडी इथे धनेपूड घेतलेली आहे आणि मिरची पावडरसुद्धा घेतलेली आहे, त्यामुळे मी अख्खे धणे आणि मिरची वापरत नाही आहे. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही घालू शकता. कांदा आपल्याला छान ब्राऊन कलर येईपर्यंत भाजून घेतलेला आहे. आता इथेच याला साईडला करून आपण खोबरंसुद्धा भाजून घेऊया. खोबरं पण छान आपल्याला खरपूस असं भाजून घ्यायचं आहे. जेवढा मसाला छान भाजाल तेवढी भाजीची चव वाढते आणि भाजीला छान तर्री पण येते. कांदा आणि खोबरं छान मस्त भाजून झालेलं आहे. आता हे आपण पूर्ण थंड होऊ देऊयात आणि मगच वाटून घ्यायचं आहे. हे थंड झालेलं आहे. आता आपण मिक्सरला फिरवून घेऊयात. मसाला आपला रेडी आहे. लगेच आता भाजीला फोडणी देऊन घेऊयात. त्यासाठी कढईमध्ये मी जवळपास अडीच पळी तेल घालून घेत आहे. तेल छान तापलं की यामध्ये जिरे घालून घेऊया. जिरं छान फुललं की आपल्याला यामध्ये आलं लसूणची पेस्ट घालायची आहे. आलं लसूणच्या पेस्टसाठी एक ट्रिक सांगते. जेव्हा आलं लसूणची पेस्ट खाली कढईला लागायला लागते म्हणजे समजून जायचं की आपली पेस्ट छान परतून झालेली आहे. आता यामध्ये हा जो वाटलेला मसाला आहे तो घालून घेऊयात. मसाला आपल्याला छान तेल सुटेपर्यंत परतवून घ्यायचा आहे. तो कच्चा राहायला नको, नाहीतर मग भाजीची चव बिघडेल. त्यामुळे खूप छान तेल सुटेपर्यंत असा परतवून घ्यायचा आहे. आजची भाजी आपली ही खानदेश स्पेशल आहे. खानदेशामध्ये खूप आवडीने खातात लोक.
हे बघा, आपला आता मसाला छान मस्त भाजून झालेला आहे, त्याला तेल पण सुटलेलं आहे, छान परतवून झालेला आहे. आता यामध्ये आपण हे जे सुके मसाले घेतलेले आहेत ते घालून घेऊयात आणि मसाले पण आपल्याला छान मस्त परतवून घ्यायचे आहेत. मसाले खाली करपू नयेत म्हणून त्यामध्ये थोडंसं पाणी घालते. ते मिक्सरच्या भांड्यामध्ये जे प-, मसाला लागलेला होता त्यामध्येच पाणी घालून ते घा टाकून घेतलं आहे मी, म्हणजे मसाला आपला वाया जायला नको. आता हे छान मस्त आपल्याला परतून घ्यायचं आहे. बघा, कलरसुद्धा चेंज झालेला आहे. इथे साईडला मी पाणी गरम करायला ठेवलं होतं, ते आपण यामध्ये घालून घेऊयात. गरजेनुसार पाणी घालायचं आहे तुम्हाला, जसा रवा रस्सा हवा आहे तसा. पण जर तुम्हाला पातळ रस्सा हवा असेल तर थोडंसं पाणी जास्त घाला, कारण जेव्हा आपण या रस्स्यामध्ये शेव घालतो तेव्हा ते शेव त्यातलं पाणी शोषून घेतात, त्यामुळे रस्सा थोडासा घट्ट होतो. त्यामुळे जेव्हा जेवायचं आहे त्याच्या जस्ट पाच मिनिट अगोदर तुम्ही शेव घाला आणि पातळ हवा असेल रस्सा तर थोडंसं पाणी जास्तच घाला भाजीमध्ये. छान मस्त आता यावर कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि, आणि एक उकळी काढून घ्यायची आहे. हे बघा, छान तर्री आलेली आहे भाजीला, एकदम छान दिसते आणि छान मस्त उकळीसुद्धा आलेली आहे. आता यामध्ये आपण शेव घालून घेऊयात. शेव घातल्यानंतर मंद आचेवर दोन मिनिट मी ठेवते आहे, म्हणजे शेव आपले छान भाजीमध्ये मुरतील आणि त्याला छान चव येईल. अशा प्रकारे आपली खानदेश स्पेशल झणझणीत शेवभाजी तयार आहे. तुम्हीसुद्धा नक्की करून बघा आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.